नमस्कार, मी अक्षता पवार, News Marathi 24x7 वर आपलं स्वागत. आज 14 जानेवारी हा साजरा केला जातो.
वर्धापन दिन या निमित्तानं मी सर्व आपल्या जनतेस खूप खूप शुभेच्छा देते. आणि या लढ्यासाठी हे सगळ्यांना माहिती आहे, औरंगाबादकरांनाच काय उभ्या महाराष्ट्राला देशाला माहिती आहे नामांतर कसं झालं. त्याला 17 वर्ष लागले, अनेक लोक शहीद झाले. गौतम वाघमारे यांनी जाळून घेतल्यामुळे आणि गाडेसाहेब हे सगळी टीम पॅन्थरची तिथे नांदेडला गेल्यामुळे बाबा गाडेसाहेबांना ती कशी ते सगळं कसं टॅकल केलं आणि नामांतर कसं झालं हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. मी तर नवखी आहे. गाडेसाहेब नेहमी म्हणायचे की मी सक्षम आहे, तू यायचं नाही, मी म्हणून आता आली आहे. गाडेसाहेबाचं इतकं काम मला करता येणार नाही, परंतु खारीचा वाटा थोडा उतरू शकते. गाडेसाहेबांचं खूप योगदान आहे. काय आंदोलन असेल, निदर्शने असतील, घेराव असेल, तुम्हाला सांगते, शिष्यवृत्ती आंदोलन असेल, नामांतराचं आंदोलन असेल, ते कसे लढले आणि सगळ्यांनी कशी साथ दिली याचं प्रतीक तुम्ही आज आहात. आणि हा दिवस आज 31 वर्ष नामविस्ताराला झालेले आहे. याही दिवशी गाडेसाहेबांना त्यांनी डांबून ठेवलं होतं, परंतु आज मी एक सांगते, आज गाडेसाहेब नाही आहेत, तुमच्या तरुणांवर ही खूप मोठी जबाबदारी आहे. संविधानासाठी आपल्याला रस्त्यावर उतरायचं आहे, संविधानाला विरोध होतो आहे तेव्हा आपण नाही तर आपलं कवच कुंडल जाईल, आपला श्वास जाईल, आपला प्राण जाईल. म्हणून एक दिलानं एक मनानं संविधानाच्या पाठीशी रस्त्यावर या, उभे राहा. मी तुमच्या पाठीशी उभी आहे. जय भीम, जय भारत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे अनुयायी दरवर्षी 14 जानेवारीला विद्यापीठ प्रवेशद्वारावर येऊन नामविस्ताराच्या लढ्यातील हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहतात. मात्र या नामांतरासाठी अनेक जणांना लढा देऊन बलिदानही द्यावं लागलं. नांदेड जिल्ह्यातील टेंभुर्णी गावात 4 ऑगस्ट 1978 रोजी रात्रीच्या सुमारास पोचीराम कांबळे यांना दंगलखोरांच्या जमावानं जिवंत जाळलं. मराठवाडा विद्यापीठाचे नामांतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावानं करण्याच्या मागणीला त्यांनी पाठिंबा दिला, हाच त्यांचा गुन्हा होता. ते 16 वर्षांच्या प्रदीर्घ संघर्षाचे पहिले शहीद होते, ज्यांना नंतर नामांतर आंदोलन म्हणून ओळखलं जाऊ लागलं. नामांतर लढ्यानं दिलेले घाव आजही ताजे आहेत. भलेही जखमा भरून निघाले असतील, पण व्रण अजूनही कायम आहेत. हे केवळ आंदोलन नव्हतं, तर त्याला सामाजिक लढ्याचं स्वरूप आलं होतं. अनेक पुरोगामी संघटना आणि व्यक्तींचा या लढ्याला सक्रिय पाठिंबा होता. विरोधकही गप्प नव्हते, तेही दंड थोपटून उभे ठाकले होते. म्हणून तर नामांतराची ही लढाई संपायला 20 वर्ष लागली. नामांतराचा मोठा धक्का बसला, तो मोठा हिंसाचार ज्याची नोंद झाली नाही आणि शिक्षाही झाली नाही. मराठवाड्यातील 1000हून अधिक गावांना दंगलीचा फटका बसला.
त्याचा 25,000 पेक्षा जास्त दलितांवर विपरीत परिणाम झाला. मुख्य म्हणजे महार ज्यांनी चळवळीचं नेतृत्व केलं आणि त्यात सर्वात जास्त आवाज दिला. नामांतराच्या चळवळीची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. 1972ला दलित पॅन्थरची स्थापना झाली. गायरान जमिनी मिळाव्यात, विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीत वाढ व्हावी, गावातील पाणवठ्यांवर पाणी भरता यावं यासाठी दलित पॅन्थरचं आंदोलन सुरू होतं. त्याबरोबरच औरंगाबादच्या मराठवाडा विद्यापीठाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्यात यावं ही मागणी जोर धरू लागली होती. विद्यापीठाचं नाव बदलण्याची मागणी सर्वप्रथम 1974 मध्ये करण्यात आली. 1978 मध्ये शरद पवार यांच्या पुरोगामी लोकशाही आघाडीचे सरकार सत्तेत असताना त्यांनी नाव बदलण्यासाठी विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात ठराव आणला. दोन्ही सभागृहांची ठराव मंजूर करून रेडिओवर ही बातमी जाहीर करण्यात आली. मराठवाडा पेटू लागला. बदलला पाठिंबा देणारे आणि विरोध करणारे यांच्यात संपूर्ण समाज विभागलेला दिसत होता. 1994 मध्ये हे नाव शेवटी अधिकृतपणे बदलण्यात आलं.
आणि त्या मराठवाड्याला इतिहास आहे, इतिहास ऐतिहासिक आहे नाव, कसं काढून टाक चालायचं? तर म्हटलं म्हण काय करायचं मग? तर म्हटलं असं करा, हे नाव देता आलं तर पहा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ हे नाव मी दिले मी.
वास्तविक पाहता नामांतर हे एक साधे आंदोलन होते, पण नामांतराला त्वेषानं विरोध केला गेला. तेवढ्याच तीव्रतेने दलितांच्या या आंदोलनाला लढ्याचं स्वरूप आलं. दलितांना एकटं पाडलं जात होतं. हर तऱ्हेनं दलितांची कोंडी केली जात होती, छळ केला जात होता, अत्याचारात भयानक क्रूरता होती. विशेष म्हणजे हल्लेखोर मोकाट सुटले होते. दलित पॅन्थर नेते प्राध्यापक अरुण कांबळे यांनी या नामविस्तारास विरोध दर्शविला. पॅन्थरला निर्भेळ नामांतर हवे होते, त्यामुळं नामांतर विरोधकांच्या हाती आयतं कोलीत आलं. रात्रीतून नामांतर विरोधात दंगली सुरू झाल्या. 1-1.5 वर्ष मराठवाडा धुमसत होता.
तो हाणून पाडा अन जुपा एकीचा गाडा रे, जळतोय मराठवाडा, जळतोय मराठवाडा, कसा जळतोय मराठवाडा रे, जळतोय.
नामांतर लढ्यानं मराठवाडाभर नेते आणि कार्यकर्त्यांचे मोह उठवले. कार्यकर्त्यांची मोठी फळी उभी केली. एका गटाने अस्मितेची लढाई लढली तर दुसऱ्यानं नामांतर जीवन मरणाचा प्रश्न करून टाकला. शेवटी एका विद्यापीठाची फाळणी झाली. एकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ औरंगाबाद तर दुसऱ्याला स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ नांदेड अशी विस्तारित नावं दिली गेली. तो नामविस्तार दिन म्हणजे 14 जानेवारी म्हणून मोठ्या उत्साहात आजही औरंगाबाद येथे साजरा केला जातो.
मराठवाडा विद्यापीठ नामांतराचा प्रश्न हा केवळ समता आणि न्यायाचा नव्हता, तर लोकशाहीच्या अस्तित्वाचा प्रश्न होता. मानवतावाद व लोकशाहीच्या रक्षणासाठी हा लढा होता. नामांतराच्या या लढ्यात ज्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता बलिदान दिलं त्या सर्व हुतात्म्यांना News Marathi 24x7 कडून आदरांजली.